नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. लोहगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून समुद्रसपाटीपासून याची उंची 3400 फूट इतकी आहे. लोहगड हा किल्ला सह्याद्रीच्या डोंगर रांगेवरील विस्तारलेला असून हा किल्ला पावन खोरे आणि इंद्रायणी खोरे या दोन भागांमध्ये विभागलेला आहे. त्याचबरोबर हा किल्ला जवळच्या विसापूर किल्ल्याला सुद्धा जोडलेला आहे. लोहगड किल्ला पाहण्यासाठी रेल्वेने जायचे असल्यास पुणे किंवा मुंबईमधून रेल्वे पकडून लोणावळा रेल्वे स्टेशनवर उतरू शकतो आणि तिथून मावळ बस किंवा स्थानिक रेल्वे पकडून आपण जाऊ शकतो. आणि जर आपल्याजवळ स्वतःची गाडी असेल तर गुगल मॅपच्या मदतीने आपण किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत सहज जाऊ शकतो.
तर आता आम्ही कुठे किल्ल्यावरती चाललो होतो? लोहगड. लोहगड या किल्ल्यावरती चाललो होतो आता आम्ही. तर आम्हाला एक व्ह्यू दिसला, तुम्ही हे बघा. आता आम्ही कुठं आलो तुम्ही अंदाज लावा.
वळवायला चान्सच नाही जाता इथं.
चव्यात दिसलं मला महाराजांचं तोंड वाटतं मागं.
नाही सारखे.
तर आता आम्ही किल्ल्यावरती चाललो होतो, एक किल्ला करून दुसऱ्या किल्ल्यावरती. तर आम्हाला एक इथं असा
लोहगड इकडच्या बाजूला आहे का?
हा माग आहे. तर आता आम्हाला इथं असा व्ह्यू भेटलेला बघायला. तर तुम्ही मला फक्त एवढं कमेंट म्हणजे सांगा कमेंटमध्ये की हळू चला. महाराजांचं इथे एक तोंड दिसतंय बघा या जागेवरती. मी इंस्टाला व्हिडिओ बघितलं तर महाराजांचं फेस असं दिसतं, नाक डोळे असं या कुठल्या तरी जागेवरती. तर ते आहे का आम्ही चेक करतो, तुम्ही पण
Turn right onto Visapur Fort Road.
चल हळू चल रे इथे एक मिनिट, मला महाराजांचं तोंड दिसतंय बघ झालं.
Take the next right onto Visapur Fort Road.
थांबच्या गाडी.
मित्रांनो, आता आम्ही इकडनं येत होतो, लोहगडला चाललो होतो. आता तिकडून झालाय आपला किल्ला आणि जाताना बघा इथं महाराजांचं हे बघा फेस दिसला इथं दगडांमध्ये. तर लय भारी वाटलं. इंस्टाला पण लय व्हायरल आहे. मी यूट्यूब शॉर्ट्समध्ये पण व्हिडिओ टाकल आणि इंस्टावरती पण व्हिडिओ टाकन, तुम्ही नक्की चेक करा. आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, थांबा समोरची. हे बघा मित्रांनो, महाराजांचा फेस बघा. हे दिसते का? हे महाराजांचा फेस आहे.
आलोय लोहगडच्या इथं. आता लोहगडाकडं जाईन.
लोहगड.
हा बघा, सगळ्यांना रस्ता विसरतोय अवनीश लोहगडाचा. हा बघा, हा लोहगड आहे. किती उंच आणि किती मोठा आहे बघा. आज एका दिवसात आमचे 2 ते 3 किल्ले फिरून होतील. आणि माझ्यात पण टाक.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल तिकोना किल्ल्याचा. तर आता आपण आलो त्याच दिवशी लोहगडला, म्हणजे तिकोना झाला आणि आम्ही लगेच आता लोहगडला आलोय. आता लोहगड चढायला घेतलाय. तर चला तुम्हाला दाखवतो आता पुढचं. हे बघ, इकडनं राईट साईडला आतमध्ये जायचं आणि इथं काहीतरी आहे रे. हा हे बघ, हे बघा मित्रांनो, आधीच्या काळात स्वच्छतागृह. हे बघा, डायरेक्ट इथून डायरेक्ट खाली जायचं. हे आधीच्या काळात स्वच्छतागृह होती.
काय इथं कळतच नाही ना.
हे बघा, वॉशरूम आहे तिथं सगळे.
डायरेक्ट खाली वाटतो.
दाखव, वॉशरूम आहे आधीच्या काळातले. आधी इथं वॉशरूम करायचे आणि डायरेक्ट खाली आहे, म्हणजे ते वॉशरूम त्याचं हे आहे ना, डायरेक्ट खाली.
तिकडच्या बाजूला बघा कसला पावसाचं वातावरण झालंय. मित्रांनो आता आम्ही हनुमान दरवाजापाशी आलोय. हे बघा हनुमान दरवाजापाशी. आणि तिकडं जो दिसतोय तो विसापूर आहे, विसापूर. आता नेक्स्ट टाइम बघू, आता शक्य नाही. हे बघा इथं मित्रांनो महादरवाजापाशी आलोय आपण आता. चला आता आतमध्ये जाऊन बघू. मित्रांनो आता आम्ही येत होतो, गड उतरत होतो खाली हनुमान दरवाजाच्या. इथं हनुमान दरवाजा लिहिले दगडावरती आणि इथं लिहिले बघा विष्णू. हे बघा विष्णू.
इथं पवार, पवार
कुठं पवार लिहिले?
पवार
नाही, विष्णू वाटतंय.
विष्णू नाही, पवार आहे.
बघा असल्यांना आता काय करायचं तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
काय दिसेना पण.
कॅमेरे लावायला पाहिजेत प्रत्येक दरवाजापाशी, नाही तर घावला की डायरेक्ट चेकपोस्टला खाली पकडायचंच त्यांना. आयडिया भारी आहे ही. प्रत्येक जिथं जिथं मेन मेन पॉईंट तिथं कॅमेरे लावून टाकायचे. मित्रांनो पाणी बघा किती स्वच्छ आहे. हे बघा केवढं स्वच्छ पाणी आहे इथं. आणि लोकांनी बघा बाटल्या टाकल्या तिथं.
हे चुकीचं आहे का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा, हे चुकीचं आहे का नाही?
चुकीचं हे आपल्यालाच कळतंय रे, त्यांना काय कमेंटमध्ये सांगायची गरज आहे.
हे असं केलंच नाही पाहिजे ना. पण हे बघा बाटली,
हे बघा राईट साईड तर तिकडे किती बाटले आहेत.
हे बघा इकडे किती घाण.
हे बघा
काय असं करतात गडावरती? कुत्रीमुळे सगळं झालं. हे सांग मला एकदा, हे काय गोल्डन गोल्डन राव दर टॉर्च.
काय माहिती. बघा आता आम्ही लोहगड उतरलाय, उतरून झालाय म्हणजे. आणि नेमकं उतरायच्या टायमिंगला पाऊस आलाय, म्हणजे बारीक बारीक भुरभुर आहे, पण वातावरण तर चांगलं ढगाळ झालंय. बघू पाऊस पडला तर लयच भारी काम होईल. जेवढं पाऊस असेल तेवढी गाडी टू व्हीलरवरती फिरायला मजा येते.
बघा आम्ही खाली आलोय, वातावरण एक नंबर झालंय. भुरभूर भुरभूर पाऊस पडतोय. अवनीश तिकडे गाडी काढतोय. तर चला तुम्हाला पुढे भेटतो. बरं मजा यायला लागली मित्रांनो. पाऊस येतोय एकदम भुरभुर भुरभुर चालू आहे एकदम जोरात. आता पाऊस येणार आहे. तुम्हाला 5 मिनिटात आम्ही भिजलेलो दाखवतो आता ब्लॉग मध्ये. तर एकदम घाई घाईमध्ये चाललोय आता घरी. आपण किती किलोमीटर लांब आहे?
67 किलोमीटर.
<laughs> 67 किलोमीटर लांब आहे, 67 किलोमीटर लांब आम्ही घरापासून आता. पण आम्ही आता घरी नाही जाणार, आम्ही ह्याच्या गावाकडे चाललोय म्हणून थोडं कमी आहे. किती असेल गावाकडं? 30 असेल का? 30-35 किलोमीटर आम्ही आता लांब आहे म्हणजे गावाच्या घरापासून.
अशक्य समजा.
तर आता पाऊस एवढा जोरात यायला लागलाय. हा बघा बॅक साईडला तुम्हाला, हे बघा मित्रांनो, बॅगेवरती तुम्हाला पाऊस दिसत असेल, खूप जोरात येतो पाऊस येतोय आता, जस्ट स्टार्टिंग आहे.
अशक्य.
आणि हा लोहगड, हे बघा तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसत असेल. हे बाबा हळू घ्या ना गाडी. हे बघा मागचा लोहगड आहे. आणि आता आम्ही आमच्या घरापासून वारजेपासून 67 किलोमीटर लांब आहे. पण आम्ही आता आवनीच्या गावाकडे राहायला आलोय म्हणून गावाकडे जाणार आहे 30-35 किलोमीटर. आणि पाऊस आलाय, आमच्याकडे फोन आहे, एका पंकज नावाच्या मित्राचं 8,000चं गिंबल आहे, ते गिंबल खराब होऊ शकतं, आमचे फोन खराब होऊ शकतात, आम्हाला लवकर जावं लागणार आहे. बघा अवनीश घाबरला एकदम, पण मज्जा खूप येते.
अरे माझी पण व्हिडिओ केलं
वातावरण एक नंबर झालंय बघा अवनीश मध्ये
एक नंबर माझी इथे एक नंबर सेम नीलकंठेश्वर वाली फिलिंग येते.
मज्जा खूप येते. वातावरण बघा, उन्हाचा एक टिपका तुम्हाला दिसणार नाही, उन्हाचा टिपका, उन्हाचा एक कण दिसणार नाही तुम्हाला अंगावरती.
आणि अख्खा आज आज तारीख तुम्हाला 1 एप्रिल, 1 एप्रिल पावसाळा पण नाही. आणि
पाऊस आमच्यासोबत एप्रिल फुल करतोय आम्हाला, पाऊस आम्हाला एप्रिल फुल करतोय. तर आता आम्ही निघालोय, तुम्हाला 5 मिनिटात आम्ही अख्खे भिजलेलो दिसन,
आणि काल धरणं चालले की पाऊस येऊ दे, पाऊस येऊ दे, पाऊस येऊ दे.
पण आलाच पाहिजे पाऊस, भिजलो तरी चालेल, पण मज्जा पावसामध्ये खूप आहे. लोहगड बघा गेला मागं, तुम्हाला दिसत असन बघा, हा पूर्ण लोहगड आहे अख्खा. आता आम्ही निघालोय, पण पाऊस तर लय डेंजर यायला लागलाय बघा, तुम्ही बघतच असाल कसं बॅगेवरती पडायला लागलाय पाऊस.
आणि मी बूट काढले, बूट काढले, बूट काढले.
हे बघा, हे बघा अवनीशचा पाय बघा तुम्ही, मज्जा बघा. अरे दिसा ना बघा अवनीचा पाय बघा, अवनीश बूट काढून ये, अवनीशचा पाय बूट 2 गड केले ना आम्ही, आता तिसरा करायचं होतं पण पावसामुळं नाही झालं तिसरा. अवनीशने बूट घातला होता त्याच्या पायाला, 3 गड हातेच ना मग 3 गड करायचे होते, पण आता 2च झाले, पाऊस यायला लागला, आता आम्हाला जावं लागल.
नाही, 3 गट काढायचे होते, 2
अवनीशने बूट घातला होता पण चालून चालून त्याच्या काय व्हायला लागलं तुला पायाला, बोट सुजली त्याची पायाची, त्याला पाय दुखत होता, त्यामुळे त्याने बूट काढून आता तशी गाडी चालवतोय.
बोट सुटली. बूट
तर आता आम्ही 30-35 किलोमीटर राहिले, आम्हाला लांब जायचंय, पण पाऊस येतोय.
आम्हाला लय लांब जायचंय तुम्हाला.
आणि वारजेचं घर म्हणलं तर 67 किलोमीटर लांब आहे आमचं. आता बघू काय होतंय, तुम्हाला लगेच पुढे दाखवतो, मिळू आपण, चला पुढे भेटू.
4 वाज
चला अवनीशची गाडी खाली, आपण वरतून व्ह्यू दाखवतोय, कारण मी आता उभं राहिलोय अवनीशला पकडून. हे बघा मागं तुम्हाला लोहगड दिसत असेल, उभं राहायला खूपच मजा येते. पाऊस इतक्या जोरात येतोय, अख्खे डोळ्यावरती पाऊस म्हणजे भुरभुरच येतोय, पण टिपके जोरात येत आहेत. तर हे बघा पुढचा व्ह्यू. आता आम्हाला 30 किलोमीटर लांब राहिले अजून, तर आता बघू काय होतंय.
37 किलोमीटर लांब.
30-37, 30-37 म्हणतोय किंवा 35 समजा. तर हे बघा हे फुल खूप ट्रेंडिंग आहे, खूप जण फोटो काढतात या फुलांसोबत. तर आम्हाला उशीर झालाय, तर तुम्हाला आता पुढेच भेटावं लागेल, कारण पाऊस खूप आता यायला लागलाय. 5 मिनिटामध्ये खूप जोरात पाऊस नाही बघा, ढगं पण बघा एकदम जास्त आले आहेत, ऊन तर काहीच नाहीये. अजून एक किल्ला करायचा होता तो कॅन्सल झाला, पण उभं राहायला मज्जा येते, मागं नाही गाडी पुढं पण नाही. बघा अवनीश कसा हळूहळू गाडी चालवतोय, हा बघा.
उभं राहायला एकदम मजा आहे बघा, तुम्ही बघू शकता मी कसा उभं राहिलोय गाडीवरती. खूपच मजा येते उभं राहायला. तुम्ही एकदा राहून बघा. जर रोडला गाड्या नसतील तर, आता इथं गाड्या नाहीत रोडला, त्यामुळे मी उभं राहिलोय. गाड्या असतील तर नाही राहत. तर चला तुम्हाला दाखवतो पुढं. आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवलाय मी तुम्हाला, एक व्ह्यू किंवा आनंद समजा तुम्ही. आता आम्ही त्या पॉईंटला परत एकदा आलोय. आता आम्ही घरी चाललोय. तो पॉईंट आम्हाला रस्त्यातच आहे, तर तो पॉईंट तुम्हाला परत एकदा दाखवतो. आता माझं थांबायचं मन करत होतं, खूप जण इथं थांबली आहेत, पण कसं आहे पावसाची सुरुवात, त्यामुळे आम्ही थांबू नाही शकत. गाडीवरती तुम्हाला दाखवतोय बघ किती जण थांबले त्या पॉईंटला. येताना कोण नव्हतं, पण आता बघ किती जण थांबले त्या पॉईंटला. कारण इथं शिवाजी महाराजांचं तोंड दिसलं का तुम्हाला या साईडला? हे पहा शिवाजी महाराजांचं तोंड. पण आता मी थांबू नाही शकत कारण की जरा उशीर झालाय. तर चला तुम्हाला भेटू पुढं. हे बघा कशी एकदम पावनखिंड कसा आहे पिक्चर, कसं वाटतंय कसं खिंडीत चालल्यावर. तुम्ही महाराजांचं तोंड मागं बघितलं असं, आम्ही फोटो पण काढले होते.
तर मित्रांनो, तुम्हाला हा जर ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. 20,000 सबस्क्रायबर आहेत फक्त आपले 1 लाख सबस्क्रायबर होण्यासाठी. प्लीज सबस्क्राईब करा. जय शिवराय.